सो नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, कसे आहेत सर्व? मजेत ना? सो मी आन्सर फकी स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सो भाई, आज काय मोठा इंट्रो वगैरे काय घेतला नाही, डायरेक्ट आपण आपल्या बँड ऑफिसला आलो आहे. तुम्हाला माहिती आहे आपला बँड ऑफिस आहे बघा, श्री भैरवनाथ कला सर्कल ब्रास बँड पथक, विचुंबे, पनवेल. डायरेक्ट बँड ऑफिसला आता आपण आलो आहे आणि डायरेक्ट मी व्लॉग शूट म्हणजे करायला घेतला आहे. आणि आज का असा आपल्याला कॉल वगैरे किंवा शो वगैरे असा बँडचा काय विषय नाही. सो आजचा विषय असा आहे की आज आपल्या बँडचा आहे वर्धापन दिन, म्हणजे आपल्या श्री भैरवनाथ कला सर्कलला आज 10 वर्ष पूर्ण होऊन आपण 11व्या वर्षामध्ये पदार्पण केलं आहे. म्हणजे आपल्या बँडची स्थापना 2013ची आहे. 2013ला आपला बँड स्थापन झालं आणि आज आहे तारीख 20 जून आणि आज आपल्या बँडचं वर्धापन दिन आहे. आपण 11व्या वर्षामध्ये पदार्पण केलं आपला बँड. सो तेच आज काय म्हणजे थोडं सेलिब्रेशन वगैरे करू, केक वगैरे कटिंग करू, त्या संदर्भात आपला आजचा ब्लॉग आहे. काय आपल्याला काय म्हणजे कुठं वाजवायला वगैरे काय नाही जायचं, आपल्या वर्धापन दिनानिमित्त आपला आजचा ब्लॉग आहे. सो आता मी बँड ऑफिसला आलो आहे आणि डायरेक्ट आपला शूटसाठी ब्लॉग चालू केला. आणि आता मामा आणि प्रीतम वगैरे बाकी सगळे सामान वगैरे आणायला गेलेत पनवेलला, ओल्ड पनवेलला. सो आता मी बँड ऑफिसला आलो आहे. हे बघा, आपला सगळा रूम आहे हा आणि हा सगळा सामान आपल्याला आता इथं सेटअप करायचा पूर्ण. तीन रोटो आहेत, दोन बेस जोडी वगैरे, म्हणजे जेवढं सामान आहे बँडचं तेवढं सगळं आपल्याला लावायचं आहे. सामानाची पूजा वगैरे करायची, सामान वगैरे साफ करायचं आहे. सो त्यासाठी मी आता लवकर आलो आहे. आता वाजले बघा किती, हे बघा 3:45 झालेत. मला ॲक्च्युली 3 वाजता यायचं होतं, पण माझं थोडं काम होतं त्याच्यामुळं मी, आणि पाऊस पण आहे बघा, पाऊस पडतोय अजून, क्लायमेट बघताय तुम्ही. सो काम होतं म्हणून मी घरी थांबलेलो आणि पावसामुळे पण घरी थांबलेलो. तर जेवण वगैरे डायरेक्ट बँड ऑफिसला आलो. सो आता सामान वगैरे सगळं आपण सेटअप करून घेऊ थोडं थोडं, आणि नंतर मग मामा वगैरे आणि प्रीतम वगैरे येतील, हार नारळ वगैरे सगळं घेऊन येतील, तेव्हा आपण सगळं लावू हार वगैरे आपल्या इन्स्ट्रुमेंट्सला. सो आता मी सगळं सामान वगैरे लावून घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. चला.
भाई, आपले आता स्टँड वगैरे उभे करून झालेत. हे बघा, सगळे आपले जेवढे स्टँड आहेत ते सगळे उभे केलेत. तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये आता कसं काय करत होतो. सो आता इन्स्ट्रुमेंट वगैरे लावून घेऊ. इन्स्ट्रुमेंट वगैरे लावतो सगळं आपलं, रोटो वगैरे, बेस, टिंबाली, ताशे वगैरे सगळे लावतो आणि मग तुम्हाला भेटतो. बघा व्हिडिओमध्ये, चला. सो आता आपलं सामान वगैरे सेट करून झालं, तुम्हाला दाखवतो बघा. आपले 2 बेस जोडी, 3 रोटो, 1 टिंबाली, 1 चॉक सिम्बॉल, थापडोल 2 वगैरे. सो हे घाम वगैरे बघताय, एकट्याने वगैरे सगळा सेटअप वगैरे केला आहे. आणि आता थोडं सामान वगैरे क्लीन करू, म्हणजे पुसून वगैरे घेऊ. आणि मामा आणि प्रीतम वगैरे येतात आता, सगळं घेऊन सामान वगैरे, हार नारळ वगैरे, केक वगैरेची पण ऑर्डर दिलेली आहे वाटतं. सो आता एवढं सगळं सामान आता पुसून वगैरे घेतो, आता साफ करतो कपड्याने वगैरे, कारण की भरपूर दिवस झाले धूळ वगैरे लागलेली आहे सीझन संपल्यापासून. म्हणजे आपले तुम्हाला माहिती आहे की 5 जूनला आपली सीझन संपलेली आहे, तेव्हापासून सामान असंच आहे. सो आता थोडी धूळ वगैरे लागले, सो क्लीन वगैरे करून घेतो आणि मग नंतर आपला मामा वगैरे प्रीतम वगैरे येईल तेव्हा तुम्हाला त्यांना भेटवतो वगैरे. सो आता पहिले क्लिनिंग करून घेऊ. चला क्लिनिंग करतो आणि तुम्हाला भेटतो. आपण आता सामान वगैरे क्लीन करून झालं आहे, दाखवतो बघा परत एकदा. सगळं सामान आपलं क्लीन वगैरे केलं आहे. आणि आता काय काम नाही, आता सगळ्या प्रीतम भाई वगैरे येईल आणि बाकी पोरं आपले राकेश भाई वगैरे येईल, प्रणित आपला बाबू येईल, बाबू भाई. सो आता वाजलेत बघा किती, आता 4:39 झालेत. आपण 3:45ला आलेलो आणि ऑलमोस्ट माझं तरी काम झालं आहे, मला जे मामाने काम सांगितलं ते. आणि आता बाकीचे पोरं वगैरे येतील. संध्याकाळी सेलिब्रेशन असेल, म्हणजे 7 7:30 नंतरच. सो आता काय काम नाही. आता मामा वगैरे केक वगैरे आणायला गेलेत आणि प्रीतम भाई वगैरे पण बाकीची कामं वगैरे करायला मामासोबतच गेला आहे. सो आता ते लोक आले त्यांना वगैरे भेटवतो. तोपर्यंत आपले सामानाचे, आपले इन्स्ट्रुमेंटचे सिनेमॅटिक शॉट्स तुम्ही बघा, दाखवतो. चला.
सो भाई लोकांनो, पाहिले आपले शॉर्ट्स वगैरे <clears throat> इन्स्ट्रुमेंटचे. सो आता मी थांबतो थोडा वेळ. आता मामा वगैरे येईल आणि प्रीतम वगैरे येईल, मग त्यांना भेटवतो वगैरे. नाही तर मग जर त्यांना यायला उशीर वगैरे होत असेल तर आपण घरी वगैरे जाऊ आणि डायरेक्ट फ्रेश वगैरे होण्याच येऊ, कारण की भरपूर वेळ आहे आता. मामाने आपल्याला जेवढं काम दिलेलं आपण तेवढं केलं, इन्स्ट्रुमेंट वगैरे क्लीन केलं, इन्स्ट्रुमेंट सेटअप केला आपला सगळा जेवढा रिदमचा आहे ते. सो आता मामा वगैरेंना कॉल वगैरे करतो, जर येत असतील लवकर मग त्यांना भेटवतो. आता मी डायरेक्ट जातो घरी, मग नंतर संध्याकाळी आपण येऊ परत बँड ऑफिसला, म्हणजे 6-6:30 वाजेपर्यंत येऊ. आता 5 वाजत आलेत. सो तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये आणि बघूया आता मामा वगैरे आले तर तुम्हाला भेटवतो. चला मामा आल्यावर भेटू. सो भाई आता सामान वगैरे लावून झालं होतं, पण आपलं मामाने एक काम दिलं ते विसरलेलो आपण. तर म्हणजे बघा लादी वगैरे पुसायची होती. सो मी क्लिनिंग वगैरे ऑलरेडी करायला घेतले, मी शॉर्ट घ्यायला विसरलेलो म्हणून त्या व्हिडिओ वगैरे चालू केले. सो आता झाडू वगैरे मी आधी मारले, तर लादी वगैरे पुसू, आता नंतर डायरेक्ट घरी निघू, कारण की प्रीतम भाईला पण यायला टाईम आहे आणि मामा पण साईडच्या कामामध्ये बिझी आहे. सो आता हे सगळं करून घेऊ, क्लिनिंग वगैरे, लादी वगैरे पुसून घेऊ आणि नंतर मग ऑफिस लॉक करू आणि घरी जाऊन भेटू आता डायरेक्ट फ्रेश होऊन. चला आता मी हे सगळं आवरतो आणि नंतर तुम्हाला भेटतो निघताना. भाई आता आपलं काम वगैरे सगळं करून झालं आहे. इकडं बघा कोण आलं आहे, कणग्यांचा कैवारी. या भिकाऱ्याला मी किती वाजता फोन केला होता? किती वाजता फोन केला भाई तुला? याला मी 1:45 2 वाजता, 2-2:30 वाजता याला फोन केला होता भाईला. आणि हा आत्ता आला आहे, म्हणजे माझं ऑलमोस्ट काम पूर्णच झालं आहे. तुम्हाला माहिती आहे, मागापासून बघताय तुम्ही मी काय काय केलं ते. आणि हा भाई आत्ता आला आहे निघून, झोपलेला शेड आमचा. सो आता फायनली आहे बघा, लादी वगैरे सगळं पुसून झालं आहे आपलं. आता असं चकाचक दिसतो आपलं ऑफिस आणि सगळं इन्स्ट्रुमेंट वगैरे पण लावलं आहे. आपली बँडची अब्दागिरी बघा.
आणि मी निघतो आता घरी, फ्रेश वगैरे होतो आणि डायरेक्ट संध्याकाळी यायचं आता आपल्याला. ऑफिस वगैरे लॉक करतो. आता पाऊस पण थोडा थोडा चालू झाला आहे बघा, पाऊस पडायला लागला आहे, तिथं पाण्यामध्ये दिसेल बघा. सो आता जातो घरी आणि डायरेक्ट संध्याकाळी येऊ, म्हणजे 7-7:30ला सेलिब्रेशन वगैरे होईल, केक वगैरे कटिंगच होईल, बाकी काय मोठं सेलिब्रेशन वगैरे नाही होणार. सो आता जाऊया घरी आणि घरी जाऊन आपल्या एक नवीन फॅमिली मेंबर आला आहे, त्यांना पण त्याला पण तुम्हाला भेटवतो. सो आता निघूया, मी बँड ऑफिस लॉक वगैरे करतो आणि डायरेक्ट थेट घरी जाऊ. चला घरी जाऊन भेटूया. सो भाई आता निघतोय आपण, मी घरी वगैरे जातो, फ्रेश वगैरे येतो. आता वाजले बघा किती, 5:45 वाजायला आलेत, माझ्या घड्याळामध्ये पाणी गेलं आहे. सो आता जाऊया घरी आणि घरी फ्रेश वगैरे होऊ आणि परत येऊ 7 वाजेपर्यंत. भाई आपण आता आलो आपल्या घरी. कुठं आहे हे बघ,
नाही केलं बरोबर.
आला आता घरी.
नाही आलं ना पाणी.
कुठं आहे मॅडम, कुठं आहे?
काय करू काय समजत नाही.
तुम्हाला बोललेलो आपल्या नवीन फॅमिली मेंबरला भेटवायचं आहे. हे बघ निन्नी, चले वरती वरती
बस नुसती ती झोपून राहिली बघ.
ये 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 ये.
आज खेळतच नाही बा, आता आला कशी करायचं?
हा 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 ये बघ. कोण आहे बघ, हाय कर तिकडे, हाय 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 हाय. बस,
बस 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 बस.
अरे इथंच आहे मी, थांब. हा हे बघ कॅमेरा बघ, हे बघ, हे बघ. ई. हा चल हाय कर सगळ्यांना. हे बघ इकडे बघ, हाय कर सगळ्यांना. सो हा न्यू फॅमिली मेंबर आहे आपला. मदर तिकडे गेले, उभी आमची. आणि इकडे लाईट गेले आमच्या घरामध्ये. इथं आल्या होता एक नवीनवाला शॉट भेटला आपल्याला. लाईट गेली आपल्या इथं. नाव सांग तुझा, तुझं नाव सांग.
लाईट आली बघ.
हे बघा मी आलो, लाईट आली. लाईट लाव ना. सो आपला नवीन फॅमिली मेंबर आहे, फिमेल आहे, म्हणजे इंग्लिश वगैरे नाही आपली, नॉर्मलच आहे पेट. कुकू. चला याच्यासोबत थोडा वेळ खेळतो, फ्रेश वगैरे होतो.
पाणीच नाही आलं नाही तर
हे बघा भांडी बिंडी पाडायला लागले. फ्रेश वगैरे होतो, आंघोळ वगैरे करून मग नंतर आपण निघताना वगैरे भेटूया. चला मदरची पण कामं चालू आहेत,
पाणीच नाही आलेलं आहे. काम काय काम सकाळी
पाणी वगैरेचा प्रॉब्लेम आहे आमच्या थोडासा. सो चला याच्यासोबत थोडा वेळ खेळू आणि नंतर मग भेटू निघताना. निन्नी सो भाई रेडी आपण फायनली. कॅज्युअलच चाललो आहे. टी शर्ट वगैरे घातले आणि ट्राउझर घातले मी, शॉर्ट्स वगैरे म्हणजे ट्रॅक पॅन्ट वगैरे. हे बघा कशी बसले बघा, मी चाललो आहे इथं. नको जाऊ मी, नको जाऊ, पाठवायची इच्छा नाही मॅडमची. सो आता निघूया. 6:45 वाजलेत, म्हणजे 6:40 झालेत. आपल्याला 7 वाजेपर्यंत बँड ऑफिसला जायचं आहे. पोरं वगैरे येतील त्याच्या अगोदर आपण म्हणजे पोचून जाऊ बँड ऑफिसला. आणि पाऊस पण भरला आहे बघा, तुम्हाला दाखवतो. पाऊस वन साईड भरला आहे, काळोख केला आहे पूर्ण. सो आता मी निघतो इथून आणि डायरेक्ट जाऊ बँड ऑफिसला आणि बँड ऑफिसलाच भेटू. निनी तू येते? येते तू? येते का? मॅडमला पाठवायची नसते घरात ना बाहेर. हे बघा फोनसोबत खेळते. चला जाऊया आता डायरेक्ट बँड ऑफिसला आणि तिकडे जाऊन भेटू आणि काय ते सगळ्यांना म्हणजे भेटू. मामा प्रीतम वगैरे जेवढे आपली पोरं वगैरे येतील सगळ्यांना भेटवतो. चला काही निघलेच फायनली. तर निघलो घरात ना, गाडी वगैरे काढतो, चार्जर वगैरे ठेवतो आपला आणि डायरेक्ट बँड ऑफिसला जाऊ आणि मग तिकडं सगळ्यांना वगैरे भेटवतो तुम्हाला. चला बँड ऑफिसला. सो भाई आपण आता बँड ऑफिसला आलेलो असतो. प्रीतम भाई झाला झालं काम
सर्व झालं, आता फ्रेश व्हायला चाललोय.
भाईनी तुम्हाला मगाशी बोललो भाई आपला हार नारळ वगैरे सगळं आणायला गेलं आहे बघा. सगळ्या इन्स्ट्रुमेंटला अगरबत्ती हार नारळ वगैरे भाईनी सगळं करून घेतलं आहे. आपदागिरी नाही लावला?
आठवणच नाही राहिले, हार हार कमी पडला.
हे बघा इथं आपल्या भैरी देवाला आणि बाकी सगळ्या देवांना वगैरे हार. तिकडं आपली महाराजांची फ्रेम आहे. सो आता पोरं वगैरे येतील, अजून वेळ आहे. तुम्हाला बोलत असं 7:30 8 वाजता आपलं सेलिब्रेशन वगैरे होईल, केक वगैरे कटिंग होईल. सो आता पोरं वगैरे येतील. भाई पण आता फ्रेश वगैरे व्हायला चाललं आहे आणि आपण तर फ्रेश वगैरे होऊन आलो आहे. सो आता सगळे आले नंतर तर मग सगळ्यांना भेटवतो, मग तेव्हाच सगळ्यांची भेट होईल. चला ये भाई फ्रेश होऊन. सो भाई आता आपल्या पोरांना वगैरे यायला थोडा उशीर आहे. आता वाजतात बघा किती, 7:25 झाले, 7:25 26 झालेत आणि आपल्या पोरांना वगैरे यायला थोडा उशीर आहे. म्हणजे तसं तुम्हाला मी आधी बोललो की आपलं सेलिब्रेशन 8 ते 8:30मध्येच होईल, म्हणजे 8 नंतरच होईल. आणि आपण आता निघताना वगैरे घरातनं नाश्ता वगैरे काय नाही केलं. सो आता थोडा आपण बाहेर वगैरे जाऊ, काय नाश्ता वगैरे भेटतो का आपल्याला बघू, नाश्ता वगैरे करू आणि मग परत आपल्या बँड ऑफिसला वगैरे येऊ. <clears throat> मग नंतर म्हणजे तेवढ्यात पोरं पण येतील सगळे, राख्या वगैरे येईल, बाबू वगैरे सगळेजण आपले जेवढे बँडचे मेंबर आहेत ते सगळेजण येतील. सो आता जाऊया, थोडा नाश्ता वगैरे करतो आणि मी परत बँड ऑफिसला येऊन सगळ्या पोरांसोबत तुम्हाला भेटतो. चला. बाबू भाईचं आगमन. भाई आपला वर्धा पण आहे, काय बोलशील आता वर्धापन? शुभेच्छा वगैरे नाही भेटणार शुभेच्छा आज?
श्री भैरवनाथ ब्रास बँड विचुंबे पनवेल सर्वांना पथकांना, सर्व बँड पथकांना वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय बोलला तुला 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 तरी कळला का भाई? सगळी पब्लिक आले आता. सोहेल भाय केक कटिंगला वगैरे घेतो आता, की भरपूर उशीर झालाय. बघा वाजलेत किती. सो आता केक वगैरे कापायला घेतो आणि नंतर भेटतो. चला राकेश 120 भोईर मॅनेजर, तुझी दाखव. Birthday to you, happy birthday to you, happy birthday BKC Brass Band, happy birthday to you.
बँडच्या वाढदिवसाला आपण वाजू शकत नाही, म्हणजे एखाद्या आपण कोमल.
ईस.
320, 300.
सो भाई आता आपला सेलिब्रेशन वगैरे करून झालं आहे, केक वगैरे कटिंग करून झालं आहे. जास्त आपले मेंबर नाही आले, आपले भाऊ लोक नाही आले, कारण की आपला एक सेक्सफोनवाला भाऊ आहे रोहित भोईर. सो त्याच्या वडिलांचं आताच एक 10 दिवस अगोदर दुःखद निधन वगैरे झालं आहे. सो त्याच्यामुळं बहुतेक मेंबर आपले आलेले नाही आहेत. सो आम्ही आमच्यातच छोटासा एक केक आणला. जसं तुम्हाला बोललेलो आपण की केक वगैरेच आणू आणि छोटा केक आणून सेलिब्रेशन वगैरे करू. सो आम्ही आमच्यातच म्हणजे मोजके आम्ही जे 7-8 किंवा 10 जण होतो, आम्ही आमच्यातच सेलिब्रेशन वगैरे केलं, छोटा केक वगैरे कट केला. सो असा आपला वर्धापन दिनचा सेलिब्रेशन वगैरे होता. आणि जास्त काय करता नाही आलं, कारण की आपल्याला थोडं आपल्या भावाचे वडील गेले, त्यामुळे थोडंसं दुःख पण होतं. सो असं झालं आपलं सेलिब्रेशन वगैरे. सो आता मी आपला ब्लॉग येतो इथंच एंड वगैरे करतो. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला? छोटा ब्लॉगच आहे, म्हणजे जास्त काय नाही. आपण सामान वगैरे सगळं सामानाची पूजा वगैरे केली आणि बाकी सेलिब्रेशन तर छोटंच झालं. सो आजचा आपला ब्लॉग असा झाला. सो तुम्हाला आता ब्लॉग आपला इथपर्यंत आवडला असेल तर ब्लॉगला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आपला ब्लॉग कसा वाटला तो. आणि आपण भेटू आपल्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चला बाय, काळजी घ्या, सुरक्षित राहा.